कार्यक्रम असताना जर बोलले, मला असं वाटेल की तुम्हाला माझं भाषण फार आवडलं आणि मी जास्त वेळ बोललो, त्याच्यामुळे मी फार कमी बोलावं, तुम्ही शांत चित्तानं ऐकावं असं मला वाटतं. हम्म? रो- रोटरी क्लब या संस्थेनं आपल्या मुख्याध्यापकांच्या आणि शालेय समितीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी विद्यार्थिनींना ज्या सायकली दिल्या त्या सायकली विद्यार्थिनींना वितरण प्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेच्या चितेगाव येथील स्वामी विवेकानंद विद्यालय या शिक्षण संकुलाचे अध्यक्ष असलेले आदरणीय संतोष नाना गावंडे, या शैक्षणिक सत्रात जे नव्याने मुख्याध्यापक झाले आणि नव्याने या शाळेवर आले आणि त्या नव्या नियुक्तीतून रामेश्वर विद्यालयाची जी विकासाची एक संकल्पना होती तिला एक नवीन रुपडं बघताना ज्यांच्यामुळं मिळतंय ते आदरणीय उबाळे सर, ज्यांच्याकडून उद्याचे या विद्यालयातून काही वैज्ञानिक तयार होणार आहेत, अशा पद्धतीने प्रयोगातून जे शिक्षण देतात, या शाळेच्या स्थापनेपासून या विद्यालयाशी ज्यांची नाळ जुळलेली आहे, गावाशी नाळ जुळलेली आहे, असे आपल्या विद्यालयाचे विज्ञान शिक्षक व्यवहारे सर. आताच कार्यक्रमाच्या अगोदर मी ज्या वर्गावर जाऊन आलो त्या त्या वर्गातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर ज्यांचं मुलांच्या शैक्षणिक याच्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष आहे आणि ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये खऱ्या अर्थानं एक न्यूनगंड असतो, मला जरा इंग्लिश कमी येते, मी आता काय केलं पाहिजे, तर ते इंग्लिशचं शिक्षण हसत खेळत आणि विद्यार्थ्यांच्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत जाईल असं इंग्रजीचे शिक्षक श्री चव्हाण सर.
आणि ज्यांनी अगदी आपण वर्गात गेल्यानंतर मुलं उभे राहतात आणि दर तारखेला त्या दिवशीचा ते पाढा म्हणतात, त्यातून शिक्षकाचं अभिवादन पण होतं आणि विद्यार्थ्यांची पाड्याची हे पण होते. असे गणित शिक्षक श्री मेसराम सर या कार्यक्रमासाठी पालक म्हणून आवर्जून उपस्थित असलेले या ठिकाणी पोफळ्याचे आजीनाथ गाडे, विठ्ठल शिंदे, आनंदा शिंदे, लोहगड नांदेडहून उपस्थित असलेले पालक श्री बोदरे, गणेशराव गाडे, भाऊसाहेब गाडे आणि विद्यार्थिनी खूप आहेत, परंतु आता आपल्याला आलेली जी देणगी आहे ती कमी आहे. म्हणून आपण एक विचार केलाय की इथून आता ज्यावेळेस आपण नावं दिले त्यावेळेस पोफळ्याच्या मुलींसाठीची गाडीची व्यवस्था नव्हती आणि म्हणून आपण पोफळ्याच्या विद्यार्थिनींना आपण ते देऊ असं सरांचं आमचं ठरलं होतं. पण पाच नावं कोणती द्यायची, तर मग आपण दहावीच्या विद्यार्थिनी अशा याच्यासाठी हे केलं होतं की त्यांचं एकच वर्ष बाकी होतं, म्हणून आठवीच्या मुलींना जर दिल्या तर त्या तीन वर्ष वापरतील, नववीच्या मुलींना दिल्या तर त्या दोन वर्ष वापरतील. म्हणून आपण पोफळेच्या ज्या सहा मुली होत्या त्या सहा मुलींचे नाव आपण त्यात दिले होते. त्यातले पाच मुलींचे नाव त्यांनी पाचच सांगितले, पण आपण जरा तीन, मला वाटतं चार मुली आठवीला आहे पोफळ्याच्या आणि तीन आणि नववीला दोन, तीन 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 अशा सहा मुली होत्या. परंतु किशोरची मुलगी कुठे आहे, शिंदे, तिचं एक नाव राहिलं. परंतु बेटा मी तुला सांगतो की आपण आणखी देणगीदार शोधू, देणारे खूप आहेत, आपण जरा मागायला कमी पडतो, म्हणून आणखी कोणीतरी शोधून
देणार विकासराव, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता त्याचे हातही घ्यावे.
तर आपण तिच्यासाठी एक सायकल घेऊन येऊ. नानांनी जे
कोण कोण शिंदे, कोणती मुलगी? कुठं बेटा उभा राहा. तू तिला नाही भेटली का सायकल?
एक आपण करणार
बरं, अरे पाच मुली सर, आता या पाच सायकलीवर जातील, ती कशी येणार विकासराव?
नाही, गाडी आहे आपण.
गाडी आहे का? बरं, एक काम करा सर, काय जी किंमत असेल ती सायकल खरेदी करा, ती सायकल माझ्यातर्फे तिला सप्रेम भेट. पण परंतु परंतु बघा बघा तुमचं तुम्ही ज्यावेळेस शाळा सोडून जाताल, सायकल चांगली चालवायची काळजी घ्या आणि शाळा सोडून जाताल तर त्या सायकल पुन्हा शाळेत वापस द्या, तुमच्या दुसऱ्या विद्यार्थिनीला त्या कामा येतील. चला, धन्यवाद. मी माझ्यातर्फे सर उद्याच ती सायकल आणून घ्या. मी हो.
धन्यवाद नाना. आणि.
अशा पद्धतीने नानांनी आपलं म्हणजे मी गेल्या दोन तीन दिवसाचा विचार करत होतो की आपण कोणाला मागितलं पाहिजे, तर या खऱ्या अर्थानं आज आजची जी परिस्थिती आहे, आपल्याकडं आठवी, नववी आणि दहावी असं तीन वर्गाचं जे पंचवीस वर्षापासून रामेश्वर विद्यालयाचं जे शिक्षण चाललंय आणि आपण आता यावर्षी पुढच्या जून जुलैमध्ये आपण कॉलेज सुरू करावं असं एक मानस आपला गेल्या अनेक वर्षाचा आहे. दोन हजार बारा पासून आपण प्रयत्न करतोय, परंतु आपल्याकडची विद्यार्थी संख्या कमी आहे आणि त्या विद्यार्थी संख्येवर ते चालेल का? आपली नानाने जसं सांगितलं की आता पगार जे शिक्षकाचे ते आपल्याला फीसमधून करावं लागतात आणि हे चालवण्यासाठी बिल्डिंग जी बांधायची आहे तर ती बिल्डिंग बांधण्यासाठी मला असं वाटतं की शाळा ही काही संस्थेची नाही, ही शाळा या परिसराची आहे, शाळा ही गावची आहे. आता ज्या पद्धतीनं या ठिकाणी या वरच्या इमारतीच्या बांधकामासाठी आपल्याला बाहेरच्या लोकांनी जी देणगी दिली ती राधाकिशन बापू पठाडे यांनी त्या दिवशी एकावन्न हजार रुपये जाहीर केले, नानांनी आता एकवीस हजार दिले, आपले मुख्याध्यापक आहेत त्यांनी एकवीस हजार रुपये दिले, काही विद्यार्थी पण आहेत त्यांनी आता पाच हजार अकरा हजार अशी देणगी दिली. परंतु गाव म्हणून किंवा हा परिसर म्हणून, या शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून किंवा तुमचे पालक जे आता ज्या मुली दहावीला आहे, ज्या नववीला आहे, ज्या आठवीला आहे, ज्यांना हे कॉलेज कामं येणार आहे, तर त्यांच्या पालकांनी पण या याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. मला किती देणगी हवी हे शिक्षकांना विचारलं पाहिजे. का उबाळे सर असतील, व्यवहारे सर असतील, चव्हाण सर असतील, त्यांचा जो पगार चालायचा आहे तो चालू आहे. तुमचं कॉलेज सुरू झालं काय नाही झालं, मी शालेय समितीचा अध्यक्ष म्हणून इथं येऊन मला व्यासपीठ मिळतं, मला खुर्ची मिळती, माझा सत्कार होतो, तो काही डबल होणार आहे असं नाही. माझा मुलगा आणि मुलगी पण शहरात, माझ्या कुटुंबातलं या शाळेत कोणी शिकायला येणार नाही, परंतु जननी जन्मभूमी स्वर्ग से महान आहे. ही माझी जन्मभूमी आहे, ही माझी कर्मभूमी आहे. इथल्या मुली शिकल्या पाहिजे, पुढे गेल्या पुढे गेल्या पाहिजे, विद्यार्थी शिकले पाहिजे. ही एक आदरणीय आबांची आणि परवा नाना तुम्हाला भेटायला आले, एवढ्या आता संतोष नानांनी जसं सांगितलं की हरिभाऊ बागडे नाना म्हणजे राजस्थान राजाचे राज्याचे ते आता राजेच धरा, राज्यपाल म्हणजे. आणि एवढ्या व्यस्त दिनचर्येतून एवढं मोठं प्रस्थ तुमच्या भेटीला या छोट्याशा विद्या गावाच्या विद्यार्थ्यांना भेटायला ते गडातून इकडे आले. आणि त्यांनी जाताना काय सांगितलं तुम्हाला, मला तुम्हाला आता फार भेटता येणार नाही, नेहमी नेहमी मी तुमच्याकडे येऊ शकणार नाही, परंतु तुम्ही खूप खूप शिकून मोठे व्हा. आणि नानांनी एवढं छोटं गाव असताना आबांची नेहमी नेहमीची मागणी होती आणि त्या मागणीला अनुसरून या छोट्याशा गावामध्ये शाळा चालू केली. आणि आपण जे नेहमीच मागणी करतोय नानांना की आमच्या शाळेसाठी, या गावासाठी, या परिसरासाठी कॉलेज सुरू करा. आणि एवढं छोटं गाव असतानाही नानांनी अर्धी रक्कम मी टाकतो, अर्धी तुम्ही टाका, कॉलेज सुरू करा, मला बघू द्या तुमच्या गावची पण काही तशी मानसिकता आहे का. आणि आपण गेले चार महिने माजी विद्यार्थ्यांना बोलतोय, आपण पालकांना शिक्षक बोलताय, परंतु तशी मानसिकताच आपली नाहीये. मला असं वाटतं जरा तुम्ही पण तुमच्या घरी बोललं पाहिजे आपल्या. आणि जोपर्यंत नाना आता अनुकूल आहेत तोपर्यंत आपल्याकडून जर हे कॉलेज सुरू झालं तर होईल, अन्यथा आपल्या चार पिढ्या पण या गावात कॉलेज सुरू शक सुरू करू शकणार नाही. म्हणून तुम्ही जरा सगळे विद्यार्थी आणि जे जे तुमचे माजी विद्यार्थी जे मित्र असतील त्यांना पण आपण सांगितलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आज जे शौर्य प्रशिक्षण वर्ग या ठिकाणी झाला, आजचं जे एकूण वातावरण आहे देशाचा असो, राज्याचा असो, गावचा असो, त्यात काही वेगळं नाही, बरोबर आहे. तुम्ही आता बातम्या बघताय, टीव्ही बघताय, त्या सगळ्या एक वेगळ्या पद्धतीच्या बातम्या आता आपण बघतो. त्यातली संस्कारहीनता, संस्कारहीन समाज आणि संस्कारहीन शिक्षण आणि आजूबाजूचं संस्कारहीन वातावरण, त्याला हे सगळं कारणीभूत आहे. आणि येणाऱ्या काही अप्रिय गोष्टी आपल्याला टाळता याव्यात. मी आता बऱ्याचदा, मला वाटतं मी मागे एकदा काही पोफळ्याच्या मुलीवर चिडलो होतो की जे तुमच्या परिचयाचीच नाही त्यांच्या गाडीवर तुम्ही बसता कसं.
मग कोणीतरी सांगायचं तो आमचा पाहुणा आहे, पण तो समोरचा जो माणूस आहे तो माझ्या परिचयाचा होता, तो यांचा पाहुणा नव्हताच. म्हणून मग मी गेले वर्षभर या पोफळ्यांच्या सर्व पालकांच्या पाठीमागे लागून आपण गाडी सुरू केली. काही गोष्टी ज्या आहेत आता तुमचं ते तुम्हाला बारा दिवस हा शौर्य प्रशिक्षण वर्गातून लाठी कशी चालवायची, आपलं आत्मसंरक्षण कसं करायचं हे शिकवणारे आणि सर्व मुली त्या प्रशिक्षणाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
सावधान लक्ष एक, सावधान लक्ष दोन.
तिसरी गोष्ट अशी आहे, विकास प्रकल्प जो आहे तो आपल्याकडं डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाचा चालतो आणि आपल्या पूजा दिदी ज्या आहेत, पूजा दिदी वैष्णव, कोणाकोणाच्या परिचयाचे आहे पूजा दिदी? हा, तर तुमच्या ज्या ज्या काही तुम्हाला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत ज्या तुम्ही खरं तर आपली आई जी आहे एका विशिष्ट वयानंतर आई आपली मैत्रीण असते, तर आपल्या आईजवळ व्यक्त झालं पाहिजे. कधीतरी आता शिक्षकाजवळ व्यक्त नाही होता आलं, आईजवळ होता नाही आलं, तर पूजा दिदी तुमच्या बरोबर असते, ती तुमच्या सगळ्यांची मैत्रीण आहे, तिच्याजवळ व्यक्त झालं पाहिजे, बरोबर आहे. तर अशा काही गोष्टी ज्या आहेत आणि आता जे शिक्षण काही गोष्टी आता ज्या तुम्हाला हे करतायत की ज्यात गुड टच बॅड टच या गोष्टी पूजा दिदी तुम्हाला सांगत असते, तर त्या गोष्टी पण तुम्ही थोड्याशा डोक्यात ठेवल्या पाहिजे. यानंतर आपण आता जी शिक्षणाचा एक जो टप्पा आहे की दहावी पास झाल्या मुली की मग नाना म्हणतात तसं लग्न व्हायचे, परंतु नाना आमच्या गावातून लोहगड नांद्रा आहे, पोफळा आहे, या परिसरातून आम्ही एक जी संस्था या परिसराशी जोडलेली आहे, तर त्या सावित्रीबाई फुले एकात्म समाज मंडळाच्या सानिध्यात आणि त्यांच्या याच्यातून या गावच्या आणि या परिसराच्या जवळजवळ या बारा वर्षामध्ये दोन हजार नऊला त्या डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाचं काम या गावात सुरू झालं. त्यानंतर दोन हजार बाराला ती या शाळेशी जोडल्या आणि या शाळेच्या ज्या सर्व माजी विद्यार्थिनी आहेत त्यातल्या जवळजवळ आपल्या बेचाळीस सत्तेचाळीस मुली नर्सिंगच्या याच्यामध्ये आणि ते आता स्वतःच्या पायावर उभे आहेत. परंतु आता आपल्याला जरा नर्सिंग, ओटी टेक्निशियन याच्या पुढचा टप्पा आता आपल्याला गाठायचा आहे. हम्म? तर येणाऱ्या काळामध्ये या रामेश्वर विद्यालयाच्या काही डॉक्टर मुली आणि मुलं होतील का, आता तोही टप्पा आपण जरा गाठूया असं या निमित्तानं आपला सर्वांकडून आशा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आता आम्ही ग्रामीण भागातले, अं, जरा आर्थिक अडचण, मी तर म्हणतो आर्थिक अडचण आता कोण्या पालकाची नाही, सगळं फुकट आहे ना, धान्य फुकट, महिन्याला आता बहिणीचे वेगळे, भावाचे वेगळे, <laughs> आणि त्यानंतर आ, दुसरी गोष्ट मी तुम्हाला जे सांगत होतो की आता आपल्याकडे जे आपण ब्लॅक शूज आणि मोजे, त्यानंतर सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या सरांना मला वाटतं मी मागच्या वेळेस ते बेल्टला समोरून शाळेचं नाव आणि त्याचं एक सूचना केली होती, ती आणखी आता कुठपर्यंत आली मला सांगता येणार नाही, परंतु मी आता पुढच्या वेळेस जेव्हा येईल तर त्यावेळेस मी वाघोळ्याच्या, लोहगड नांद्र्याच्या, पोफळ्याच्या या ग्रामीण भागातल्या शाळेत असं वातावरण नाही दिसलं पाहिजे. तुमचा टाय असला पाहिजे, तुमचा बेल्ट असला पाहिजे, सगळ्यांनी शर्टिंग केलेली असावी, तुमचा जो शूज आहे काळा शूज तो दररोज पॉलिश किंवा तो फडक्याने पुसलेला असला पाहिजे. उगं त्याला सगळं हे डाग लागलेले, गाऱ्याने भरलेला हम्म असा नसावा. असं या निमित्तानं शिक्षक शिक्षकांचं हे करणारे, पण विद्यार्थ्यांनी यासाठी, नाहीतर मग ते म्हणतात आणि मग तुम्ही काय म्हणणार, नाही ना सर जरा पांगाडीत चालली, काही पांगाडी नाही, आता पांगाडीचं बंद करायचं, हम्म ते रडगाणं कोणीच गायचं नाही, बरोबर. तर पुढच्या आता येणाऱ्या या दोन चार आठ दहा दिवसामध्ये आपल्या या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजे असं या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आणि जे आदरणीय नाना राजस्थानला जाताना तुम्हाला सगळ्यांना जे सांगून गेले, खूप खूप अभ्यास करा, खूप खूप मोठे व्हा, कॉपी करू नका आणि फसवं यश जे ते पदरात पाडून घेऊ नका, बरोबर आहे.
आणि मग मला लगेच तिकडे जावं लागल्यामुळे आणि आता तिकडे अधिक काळ राहील, त्यामुळे तुम्हाला पूर्वीसारखं वारंवार भेटता यायचं नाही. वर्षातून एकदा तरी भेटेल असा माझा अंदाज आहे. परंतु मी नेहमी ते सांगतो तुम्हाला की अभ्यास चांगला करा, चांगल्या मार्काने उत्तीर्ण व्हा. आपल्याकडे कॉपी करायच्या भानगडीत पडायचं नाही. खूप वाचन करा, लेखन करा, अभ्यास करून आपण मोठे व्हा. एवढीच आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढे जातो. धन्यवाद.
तर नानांच्या सूचनेनुसार तुम्ही सर्वजण सगळे अभ्यास कराल.
ज्या पद्धतीने यावर्षी आपण आता बारा जानेवारीला दहावीला नव्वद टक्के मिळवलेल्या चार विद्यार्थिनींना विमानाची सहल करतोय, त्यांच्या पालकांना करतोय. यावर्षी आपल्याकडे दहावीला किती विद्यार्थी सगळे टोटल किती आहे? तर तुम्ही एक हा आता शाळेचं झालं न, महाराष्ट्रात आता आपली शाळा मेरिट लिस्टमध्ये महाराष्ट्रातून येईल असं की मी आपल्या शाळेचं नाव महाराष्ट्रभर गाजवणार आहे असं कोण कोण सांगतं दहावीला? वा वा, एक दोन तीन, या, अरे वा वा, टाळ्या सगळ्या. आणि मी असं सांगेल की माझी काही अशी एवढी मोठी हे नाहीये,
मुलीला आमचे मुलं बी पहिले येणार आहे, मुलं बी पहिले येणार आमचे.
नाही मुलं पण, हा मुलांनी पण सांगितलं. <laughs> तर या आता जे आपण चार विद्यार्थिनी आणि चार पालक असे आठ आणि मी एक नऊ, असे नऊ जण आम्ही आता विमान सहल करणार आहे. आणि माझी काही क्षमता एवढी मोठी नाहीये, परंतु मी तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्ही जर एकोणसाठचे एकोणसाठ जण पण नव्वद टक्क्याच्या पुढे गेले, जो महाराष्ट्रात पहिला येईल, जो महाराष्ट्रात पहिला येईल तर त्याच्या आई वडील आणि त्याच्या घरातले जे भाऊ वगैरे असतील त्या सगळ्यांना भारत भ्रमणाचे तिकीट माझ्या. आणि जर तुम्ही जर आता जशी यावर्षी आपण चार जणांना विमान सहल करतोय, जर तुम्ही एकोणसाठचे एकोणसाठ जरी नव्वद टक्क्याच्या पुढे आले ना, मी काय करायचं ते करील, पण एकोणसाठ जणांना प्रवासाला विमानानं घेऊन जाईल. अख्खं विमान आपलं असणार आहे. हा? या निमित्तानं परत सर्वांना दहावीला एकोणसाठच्या एकोणसाठ जणांना शुभेच्छा देतो. बाकीच्या नववी आणि दहावीच्या वर्गात मी आज गेलो, तुम्हाला जसं सांगितलं की मी एका महिन्यानंतर परत तुमच्या वर्गात येणार आहे आणि तुम्हाला ज्या ज्या गोष्टी मला कमी वाटल्या त्या त्या तुम्हाला परत विचारणार आहे. त्या कमी की आता तुम्ही भरून काढणार आहे असं या ठिकाणी सांगतो. आदरणीय नानांनी जी मोलाची मदत या शाळेच्या बांधकामासाठी दिली, आपला मोलाचा वेळ दिला आणि गेल्या चार पाच दिवसापासून किशोरच्या मुलीसाठीच आपण आता देणगी कोणाला मागावी असं डोक्यात होतं, तीही प्रश्न त्यांनी सोडवला, त्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पालकांचेही मी आभार व्यक्त करतो आणि दहावीच्या आणि तुम्हा सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो. आणि सर्व मुलींनी शौर्य प्रशिक्षण वर्ग बारा दिवस चालणार आहे, त्या शौर्य प्रशिक्षणाचं सर्वांनी लाभ घ्यावा.
बासष्ट मुली म्हणजे बऱ्यापैकी होत्या, मुलं मुली. तर सगळ्या मुली तुम्ही आठवी नववी हे जे ना आता जे म्हणजे ह्या गोष्टी सहज उपलब्ध होत नाही. जे शिक्षक आले, लाठी प्रशिक्षण आपण याच्यासाठी देतोय की एखादा बाका प्रसंग तुमच्यावर आला आणि तुम्हाला जर काठी चालवता येत असेल तर ती आपल्या जंगलामध्ये कुठेही उपलब्ध होती, बरोबर आहे. ती तुम्हाला चालवता आली पाहिजे. त्या प्रसंगाचं प्रसंगावधान राखून ते तुम्ही चालवायला असलं की येणारं कुणी अंगावर येणार नाही. या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या तुम्ही जसं जसं मोठं व्हाल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळेल, परंतु त्या तुम्ही सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असं पुन्हा एकदा सांगतो. आणि मी मला या ठिकाणी आदरणीय सरांनी माझं जरा लांबलंय बोलता बोलता, आपणही सर्वांनी शांतचित्ताने ऐकून घेतलं. सरांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.